गुड मॉर्निंग मंडळी. आणि आज मला नाश्त्याचं टेन्शन नाही आहे, कारण की माझ्या सासूबाईंनी इथे पुरणपोळी पाठवल्या आहेत, तर त्या खाते. आणि आहाना पण आज लवकर उठली आहे आणि फक्त आणि फक्त बाबाच्या मागे लागली आहे. तिकडे बघा, थांबा तुम्हाला दाखवते काय चाललंय तिचं सकाळपासून.
पाण्याचा ग्लास ते पण नेऊन तिकडे. Say hi first there.
Hi Ahana. फक्त बॅग ओपन करायचे आहेत आणि तिने काय काय सामान आणलंय ते फक्त बघायचं. तिच्यासाठी काय काय सामान आणलंय, बँगल्स, गळ्यातले.
तिकडून अशी अशी कम that way.
दोन्ही आजीने तिच्यासाठी शॉपिंग केली आहे, मज्जा आहे. आणि आत्यानी. आणि ही छोटी छोटी छानपैकी ऋषीने ताटं पण आणली आहेत.
तिकडून ये, तिकडून अशी अशी.
<laughs> मस्त आहेत पण खूप छान आहेत.
हम्म. Hi.
It's me to me.
Yes, for you.
Thank you.
वा वाहना, मला दाखव ग, मला तर दाखव. ओके, नको दाखवूस मग, दाखव.
No for me.
वा, माझ्यासाठी आम पापड आणलाय. <laughs> हा ना, Thanks रंजाताई.
रंजनाने दिलाय तो. हा.
मस्त, मला आंबावडी इतकी आवडते. Thank you so much. मे मध्ये जाण्याचा फायदा आहे. ऋषीने मला एक गिफ्ट आणलंय, मंगळसूत्र. मस्त आहे.
कसं आहे?
None.
इथे आहाना ना रेडी झाली आहे. मी ॲक्च्युली ओपन नव्हती करणार या दोन्ही पण बॅग्स, मी आरामात करणार होती. म्हटलं की सगळं आरामात सामान काढेल, पण सकाळपासून ती मागे लागली आहे, बॅग ओपन कर, माझे गिफ्ट दे, गिफ्ट दे ना. हा ना, गॉगल, दोन दोन गॉगल्स दाखव जरा, घालून दाखव आहाना.
The good goggle.
झपँग झपँग, वा वाव, सुपर आहाना. हे हसू नको,
वा वा ना, लुकिंग ब्युटिफुल.
दाखव इकडे ना, अशी आहे ना. दुसरा गॉगल जरा घालून दाखव हा ना. हा कोणी दिला? हा आत्याने दिलाय का?
Huh?
Thank you म्हण आत्याला.
हा,
Thank you आत्या.
सोनिया दिलाय तो.
This one.
This one. वा वा, हा ना, मज्जा आहे. हिरोईन तो बघा कसा डोक्यावरती गॉगल
ती आणि ती मला बोलते की मामी पण चष्मा घाल. ओके, मी पण घालू?
Cool.
Okay, ठीक आहे. Okay,
Good.
good. Okay,
Let's go.
let's go. Okay, so आधी जाताना मला असं झालं होतं की
Come. Usher.
गॉगल काढ.
जाताना असं झालं होतं की टेन भीती वाट भीती नाही वाटली होती, पण मला सॅड फील होत होतं, कारण की आहानापासून एवढा लांब कधी राहिलो नव्हतो. म्हणजे आधी कसं ॲक्च्युली जेव्हा आहाना खूप लहान होती तेव्हा वेगळी गोष्ट आहे, कारण की ती दोनच महिन्याची होती. बट त्याच्यानंतर एवढं कधी असं लांब राहिलो नव्हतो. सो त्याच्यामुळे
Ready?
वाईट वाटत होतं. आणि ऑफकोर्स नेत्रा पण सोबत नसेल म्हणून पण, आणि दुसरी गोष्ट की या दोघींनाच सगळं सांभाळावं लागेल म्हणून पण मला थोडं वाईट वाटत होतं. सांभाळावं लागेल I like एक महिना, एक महिना नाही, ऑलमोस्ट तीन वीक्स सगळं ॲडजस्ट करायचं आहे, सामान वगैरे घेऊन यायचं आहे, सगळं सगळं सगळं. सो ते लोक आहाना नको काढूस ना तू. सो त्यामुळे बट नंतर हळूहळू नेत्राने व्यवस्थित मॅनेज केलं. त्याच्यामुळे दोन तीन दिवसामध्येच मी स्ट्रेस फ्री होऊन गेलो इंडियाला गेल्यावर, कारण की नेत्रा व्यवस्थित सगळं मॅनेज करत होती. आणि प्लस मी मास्टर कॅमेरा, मी बाहेर एक कॅमेरा लावला होता गराजच्या इकडे, आणि हॉलमध्ये एक कॅमेरा लावला होता, आणि वरती पॅसेजमध्ये एक कॅमेरा, जेणेकरून मला समजा आठवण आली आणि आहाना काय करते किंवा काय ते मला बघायचं असेल तर मी डायरेक्ट कॅमेरा चालू करून बघू शकतो. त्याच्यामुळे मला एवढे रिएक्शन्स आहानाचे भेटले. आणि कॅमेरामध्ये तिला माहित होतं की बाबा बघतोय, म्हणून म्हणजे कॅमेरामध्ये पण हॅलो हाय करून टाटा. एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, ही व्हिडिओ बघा, तिचा असा असे रिएक्शन्स असायचे.
I. Hi. Mama, she.
हा बोल.
Hi, Papa.
मी रेडी झाली
Kidai.
स्कूलला जायला.
Kudala.
तू कधी येणार?
Pati Elon.
मला पण मजा यायची, मग बरं वाटायचं की ॲटलिस्ट ते एन्जॉय करते. आणि नंतर नंतर मग यूज टू होऊन गेलं.
काय काय खाल्लंस तू इंडियाला आणि आम्हाला कुठे
इंडियामध्ये तर काय काय खाल्लं मी सर्वात पहिले तर मी इंडियामध्ये गेल्यावर आंबे खायचा प्लॅन होता माझा, म्हणजे आंबे खायचा म्हणजे आंबे विकत घ्यायचा आणि खायचा असा प्लॅन होता. पण ॲक्च्युली मला विकत घ्यावे लागलेच नाही, कारण की मला इकडून तिकडून इतके आंबे मिळाले. पहिले तर
आंबे मिळाले?
पहिले तर गणेशने दिले देवगडचे आंबे खूप सारे. मला वाटते त्याने जवळजवळ दहा बारा आंबे दिले होते, ऑलमोस्ट एक डझन आंबे तरी होते ते. त्याच्यानंतर मम्मीची एक फ्रेंड आहे भोईर काकी, त्यांनी आंबे दिले होते. त्याच्यानंतर गुड्डीताईने आणले होते, सोनीताईने आणले होते. सो मला आंबे बाहेर आणायची गरज लागलीच नाही. त्याच्यामुळे आंबे मी दररोज एक एक, म्हणजे दररोज सकाळी दुपारी एक आणि संध्याकाळी एक, आपले गोळ्या कशा असतात त्याप्रमाणे एक एक आंबे खायचो. त्याच्यामुळे मजा आली.
आणि भुजिंग पण खाल्लंस?
सगळं नॉनव्हेज तर सगळं खाल्लं, मच्छी फ्राय, मटन, चिकन, ते तर सगळं मेजवानीच होती माझी इंडियामध्ये. आता तोंडात पाणी आलं माझ्या, पण मजा आली.
एस के डेअरीमधून तुम्ही जर विरारला राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल ही माझ्या मम्मीने मला हलवा पाठवला आहे. हलवा म्हणजे माझं आवडीचं स्वीट, मला हलवा आवडतो. हो, हा पण आहे व्हरायटीवाला. आणि काजू कतली. हे आहानच आहे.
हे नेत्राच आहे,
What is it?
नेत्राच आहे.
What is this?
हा माझा ड्रेस,
Huh?
हे आहे
माझा ड्रेस आहे.
What is it?
नेत्राची ज्वेलरी.
बघू.
Oh,
ही आहे नेत्राची ज्वेलरी.
बापरे, हा हे मी ऑक्सिडाइज ज्वेलरी मागवली होती मिंत्रावरून वगैरे. गानाची पॅन्ट.
thank you.
इकडे इकडे बस, इकडे ठेव.
हा ना, दाखव.
ही नेत्राची चप्पल.
वा, ओ इतकी हिल आली.
हम्म.
ही पण मी मिंत्रावरून मागवली होती.
Oh,
वा का
हे काय, हे काय असे एक्सप्रेशन? हे बघ किती छान पॅन्ट आहे.
वा, मला तर खूप आवडला हा ड्रेस आहानाचा.
हा बघ,
मज्जा आहे ग तुझी.
थांब थांब, देत दाखव दाखव, एक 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 एक.
बघू, दाखव तो ड्रेस, हा दाखव ना. वा आहाना, वा वा,
हा ना,
Sugar.
Super.
Super.
Hey, hey,
हा हा थांब, देतो देतो देतो.
hey,
हो हो, जगा देतो आता पहिले.
आणि हा क्यूटसा पायजमा
To be the
मस्त आहे ग आहाना. तुझं फेवरेट काय आहे ग?
काय?
साडी.
थांब थांब थांब, हे बघ,
आता नाही घालायची आहाना, आपण गणपतीला घालूयात. हा
हे बघ, आहानाची साडी आहे.
वा
वाव, बाबा पोच बघ.
वा आहाना, तुला आवडली? आवडली आवडली.
You like it? थांब, हा मिंत्रावर नाही घेतला आहे कसा.
हा हा पण मिंत्रावर, आम्ही मिंत्रावरून बरीच शॉपिंग केली आहे. ओहो, <laughs> ना कपडेवाला असतो ना, हा माझा मेन हा पण मिंत्रावरूनच घेतलाय मी वन पीस.
हा
वन पीस म्हणजे मिडी ड्रेस आहे हा.
हा ना, हे बघ काय
छान आहे, पण ह्याचा कलर आणि पॅटर्न मला खूप आवडलाय. हा मला आहानाचा आवडलेला क्यूट असा night dress.
Night dress, cute teddy bear वाला.
किती क्यूट आहे टेडी बिअर. आहाना हे बघू, दाखव ऋषी. वा कसलं क्यूट आहे, दाखव आहाना,
Yes, it's for you.
खूप मस्त आहे. बापरे किती कपडे, फक्त माझे आणि आहानाचे कपडे.
तसं नाही, हे तुझी ही आहानाची माळ
या मी ज्वेलरी मागवल्या होत्या. नाही नाही, ही माझीच आहे, ही माझी माळ.
तुझीच आहे, तुझी जे काय आहे ते. हे नीट ठेव फक्त, लेकिन लागेल नाही तर.
हे मी हे बघा, हे मी अशी अंगठी मागवली होती.
हा मित्रा ना.
Oh my God, वा हा गरब्याचा ड्रेस आहे आहानाचा.
येस.
Thank you.
हा आजीने दिला ना.
Thank you.
वा, हे कसलं क्यूट आहे जॅकेट.
तू खोलत ना आता पूर्ण. थांब थांब, खोलू नकोस.
He he.
Wow, छान छान ना.
बापरे,
He.
हा तुझा आहे.
आहानापेक्षा तर मी पण एक्साइटेड झाले. इतके कपडे, इतके कपडे, येस येस येस. आणि खूप चांगली क्वालिटी आले, म्हणजे तेच होतं माझ्यासाठी आहे हा.
सोमवार.
Yes. Me.
हे काय आहे?
हा तुझा ड्रेस आहे.
हा माझा ड्रेस आहे?
हो,
कोणता?
Hey, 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 do tonight.
तू मागवलेला. थांब दाखवतो.
वा,
कसे आहे?
Me.
Yes for you.
मोठा आहे का?
हा थोडा मोठा आहे बट ठीक आहे.
ही माझी हा माझा हा माझा दुपट्टा आहे जो मी व्हाईट ह्याच्यावरती घालायला, म्हणजे कधी आपल्याला असं हे असेल, काय म्हणतात त्याला, प्लेन ह्याच्यावरती वगैरे म्हटलं मल्टी कलर दुपट्टा. हा मी ॲमेझॉनवरून, इंडियाच्या ॲमेझॉनवरून मागवला आहे. हो हो, ॲमेझॉनचा आहे. ओहो, खूप सुंदर हा ना.
Me.
Yes for you.
Yes,
I
हे पण आहानाचं आहे.
Yes.
Oh my God,
हा ना,
वा.
Oh no.
का ग?
Oh my God.
एवढा भाव नको खाऊस. हिरो
है ना, क्यूट ड्रेस, क्यूट. ते मला असं वाटतं ऋषी ना असं ड्रेसवाला झालाय आणि सगळे असे ड्रेस आम्हाला दाखवत आहे की काय काय आणलंय, काय काय, आणि आम्ही इकडे आहानाच्या अशा रिॲक्शन.
तुझे आहे तुझे. हे मी दाखवायचं काम करतोय, नंतर नेत्रा भरायचं काम करणार आहे.
मी नाही,
हे तुझे ब्लाऊज आहेत.
हे सगळे माझे ब्लाऊज शिवून आणले, ज्या ज्या नवीन साड्या घेतल्यात त्याचे ब्लाउजेस, कारण की मी मापाला दिले होते आणि
हे
No, bye.
त्याच्यामुळे. हे माझं माझं टॉप आहे हा ना. हे बघ, हे बघ, हे काय आहे?
हे माझं ते झिपर आहे ऑफिसचं.
ओके, राहू दे. आम्ही आम्ही नाही इंटरेस्टेड ते बघण्यात. <laughs> आम्ही आमच्या गोष्टी बघण्यात एकदम.
Me.
हे तुझं टॉप आहे.
हे माझं टॉप, हे पण माझं टॉप आहे.
हे पण मला वाटतं तुझं आहे.
हे माझं आहे, हे माझं प्लाझो. ओ my God, अजून लॉट आहानाचे कपडे. मला हे आहानाचे जॅकेट खूप आवडलं.
हे आहानाचं जुनं मापाचं कपडे.
मापाचं, मी आहानाचा पण मापासाठी दिलं होतं आणि माझे पण मापाचे दिले होते कपडे.
हे बघ काय आहाना, हे बघ, हे आत्याने दिलाय.
ओ my गॉड, आहाना किती कपडे, फक्त कपडे आणि कपडे, कपडे आणि कपडे.
हे आत्याने दिलंय आहानाला.
वा. बोल. येण्यापूर्वी मी माझा वॉर्डरोब आणि
आहाना
Me.
आहानाचं वॉर्डरोब साफ केलं होतं, कारण की मला
It's for you.
Thank you.
माहिती होतं आता खूप कपडे येणार आहे. तेच आम्ही पुण्यावरून करून घेतलाय आहानासाठी.
Me go Mommy go go
थांब आहाना, आता नाही कपडे. इकडे बघा, हे कपडे चेंज करायला सांगते. आता नाही, आता नाही आहाना. खूप छान कलर आहे याचा. आणि हे ड्रेस, या माझ्या साड्या आहेत. ह्या बघा, ह्या मम्मीनी, माझ्या सासूबाईंनी मला घेऊन दिलेल्या आहेत या साड्या.
आणि last but not in least,
ए अं, ही एक साडी, ही एक साडी आणि ओके ही एक साडी, दुसरी पण एक आहे. हा, हे माझं फेवरेट असणार आहे. जे आम्ही साड्यांचे ड्रेस शिवले तर माझे आणि आहानाचे असे. हे बघा, हे आहानाचा असा क्यूटसा ड्रेस. वाव आहाना. आणि हा माझा ड्रेस गाऊन साड्यांचा, खूप सुंदर.
हा ते रियाच्या वडिलांनी शिवून.
रियाच्या, हा त्यांनी, आणि ते इतके सुंदर ड्रेस शिवतात, जशी आपण पॅटर्न देऊ तसं. आणि त्यांनी मला अगदी कमी वेळामध्ये हे ड्रेस शिवून दिलेले आहेत आणि इतकी सुंदर डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकता. आणि हा आहानाचा ड्रेस आणि हा आहानाचा ड्रेस, हा दुसऱ्या साडीचा, हा आहानासाठी फ्रॉक आणि हा माझा हे. खूप सुंदर पॅटर्न केली आहे. आणि हा माझा गाऊन, आहाना आणि माझा गाऊन. आहाना दाखव.
हा दाखव इकडे. देव ट्राय करू चल आपण ये.